मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधतीला खूप भरून आलेलं असतं, कारण अभि आता परदेशी गेलेला असतो. त्यावेळी आता ती खूप रडत असते. तर आता सुलेखाताई तिला विचारू लागतात, काय झालं? अरुंधती काहीच सांगायला तयार नसते. सुलेखाताई अनिशला म्हणतात, अरुंधतीला पाणी दे. तो पाणी देतो पण ती घेत नाही. तेव्हा सर्वजण विचारू लागतात की काय झालं एवढं? त्यावेळी आता अरुंधती म्हणते की माझ्या नशिबात तीन तीन मुलांचं सुख देवाने दिले आहे, परंतु एक मुलगा आनंदात असताना दुसरा नेहमी दुःखात असतो. तिन्ही मुलांना देव खुश का ठेवू शकत नाही? मला हीच गोष्ट आत्तापर्यंत समजली नाही आहे. आता पहा ना, यश त्याच्या आयुष्यात किती खुश आहे, त्याचा साखरपुडा झाला आहे, त्याच्या आयुष्यात आनंदाचा क्षण आला आहे. परंतु दुसरा मुलगा अभि तो दोन वर्षांसाठी कॅनडाला निघून गेला आहे कामानिमित्त. हे ऐकताच सुलेखाताईंना आणि नितीनला धक्का बसतो. तेव्हा सुलेखाताई विचारतात, काय आणि हे कधी झालं? तेव्हा अरुंधती म्हणते, आत्ताच गेलाय तो, मला ना सारखी भीती वाटत राहते. अरुंधती आता खूप रडू लागते. त्यावेळी सुलेखाताई तिला समजावू लागतात, तू कसलाही विचार करू नको, दोन वर्षांसाठी गेलाय ना, नक्कीच येईल ना तो परत दोन वर्षानंतर, आणि दोन वर्ष अशी निघून जातील तुला समजणार सुद्धा नाही. अरुंधती म्हणते, मग तो कधीच आला नाही तर? कारण दोनाचे पाच होतात, पाचाचे दहा होतात, मग पुढे काय करायचं आपण? अरुंधती पुढे आता खूप भावूक होते आणि म्हणते, त्या मुलांनाही आपली आठवण येत असते तिकडे आणि आपणही त्यांच्या आठवणीत झुरत असतो, परंतु त्यांची इकडे येण्याची इच्छाच नसते. मग आपण त्यांची वाट पाहत बसायचं. आणि आता फक्त मला तीन मुलं नाही आहेत, अहो मला आता सहा मुलं आहेत, अनिश, अनघा, आरोही. आता सुलेखाताई तिला समजावू लागतात. त्यावरती आशू म्हणतो, या सहा मुलांमध्ये तू मनूला का नाही पकडलं? मनू नाही आहे का तुझी मुलगी? आता अरुंधतीला खूप वाईट वाटतं. सर्वजण आशूकडे आता पाहू लागतात. तर दुसरीकडे यश आरोहीला म्हणतो, बोटात अंगठी घालत होतो तेव्हा जे करायचं राहून गेलं ते आत्ता करायचंय. त्यावेळी ती विचारते, आता काय करायचं राहिलंय? तो अगदी आता तिच्या जवळ येतो आणि तिला किस करत I love you Aarohi असं म्हणतो. ती आरोही खूपच खुश होते आणि त्याला I love you too Yash असं म्हणते. मग ती त्याला म्हणते की मला कधीही सोडून जाऊ नकोस, कारण मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तेव्हा यश आरोहीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, आरोही मी तुला सोडून कुठेही कधीही जाणार नाही. पुढे आता आरोही म्हणते की चल मग आपण जाऊयात. त्यावेळी यश म्हणतो कुठे? त्यावेळी ती म्हणते, चांदणं पहा ना किती छान पडलं आहे, त्याचबरोबर गारगार वारा आहे, तू माझा हात पकडला आहे, तू वॉकिंग कर मी टॉकिंग करते, वॉकिंग टॉकिंग करत आपली रात्र छान जाईल. त्यावेळी ते दोघेही आता पुढे पुढे चालू लागतात. तेव्हा आरोहीचं लक्ष समोर गॅलरीत जातं, तर तेथे संजना रागातच तिच्याकडे पाहत असते. तेव्हा तिला खूप वाईट वाटतं, तर ती संजनाकडे पाहू लागते.
मग आता यशचं लक्ष देखील तिच्याकडे जातं. तर यश म्हणतो की कुणाचा विचार करू नको, आता तुझा हात माझ्या हातात आहे ना, अजिबात कोणत्याही गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही. त्यावेळी आरोही म्हणते पण यश. त्यावेळी यश म्हणतो काळजी करू नको. दुसरीकडे अरुंधती आशूला समजावते, मनूसुद्धा आपलीच मुलगी आहे, परंतु ती आपल्यावर अवलंबून आहे, आता ती लहान आहे अजून, तिची काळजी करण्याची एवढीही गरज वाटत नाही. परंतु ही सर्व मुलं मोठी आहेत, त्यांच्या आयुष्यातील प्रॉब्लेम संपतच नाही आहे, मी तरी काय करू? अहो अभि जर कायमचा तिकडे निघून गेला, इकडे आलाच नाही पुन्हा, अनघा जानकीला घेऊन तिच्या माहेरी गेली तर मग मी काय करायचं? म्हणजे मुलांच्या आयुष्यातील प्रॉब्लेम हे संपतच नाही आहेत. अरुंधती खूपच भावूक होते आणि पुढे म्हणते, माझ्या मुलांच्या आयुष्यातील कधीच प्रॉब्लेम संपले नाही तर. जेव्हा लहानपणी ईशा एखाद्या ट्रिपवरून यायची किंवा ती ट्रिपला जायची त्यावेळी अनिरुद्ध नेहमी तिच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स घेऊन यायचे. मग ही दोन्हीही मुलं काय करायची की त्यांना वेगवेगळे चॉकलेट्स हवे असायचे. मग मी तासन तास ते समान वाटे करत बसायची. मग आत्ताही नाही करू शकत का त्यांच्या आनंदाचे समान वाटे असे? त्यावेळी आता सुलेखाताई तिला समजावू लागतात, बाळा ग आपल्यापासून मूल वेगळं झालं तर त्यांना आयुष्यामध्ये पुढे जाण्याची संधी आपण द्यावी. प्रत्येक आईच्या आयुष्यात असा अनुभव येतच असतो, कारण प्रत्येकीला असं वाटत असतं की आपलं मूल आपल्याजवळ असावं, परंतु तसं कधीही होत नाही. माझा आशू किती वर्ष माझ्यापासून लांब अमेरिकेला होता. आपण त्यांची वाट पाहत बसायची असते. त्यांचे निर्णय त्यांना घेऊन दिले की आपण जरा बिनधास्त राहतो, कारण त्यांचा निर्णय चुकीचा असो किंवा बरोबर असो, पण आपण त्यांना साथ द्यायला हवी. दुसरीकडे संजना रागातच रूममध्ये येते. अनिरुद्ध लाईट्स बंद करून तेथे झोपलेला असतो. त्यावेळी ती लगेच रागात लाईट्स ऑन करते आणि म्हणते आता हद्द झाली. त्यावेळी अनिरुद्ध विचारतो लाईट्स का ऑन केलेत? अगं मला झोप आली आहे, खूप सकाळी कामावर जायचंय. त्यावेळी आता संजना म्हणते अरे यांना लाजा वाटायला पाहिजेत जरा, अगोदर गौरीबरोबर रोमांस केला आणि आता आरोहीच्या हातात हात घालून तिच्याबरोबर रोमांस करतोय. त्यावेळी तू कुणाबद्दल बोलते, यशबद्दल का? मग त्यात काय बिघडलं, त्यांचा साखरपुडा झालाय ना आज, मग करू दे त्यांना काय करायचं ते. त्यावेळी आता संजना म्हणते अरे पण माझ्या गौरीला दुखावून यश असा लगेच त्या आरोहीबरोबर रोमांस कसा करू शकतो, कसा पुढे जाऊ शकतो? त्यावेळी अनिरुद्ध तिला म्हणतो अगं अरुंधती माझ्याबरोबर या घरात या रूममध्ये सव्वीस वर्षे राहत होती आणि आता ती नाही आहे, आता तू आहे. मग आता गौरीच्या ऐवजी तिकडे आरोही असेल तर मग काय कुठे बिघडलं? तेव्हा संजना म्हणते तू प्रत्येक गोष्टीची कंपेअर का करतो? अनिरुद्ध म्हणतो मग तुला तरी काय करायचंय त्यांच्याशी? आपण आपलं काहीही नसताना हातात हात घालून जेव्हा फिरत होतो तेव्हा तुला काही वाटलं नाही का? मला तर काही वाटत नव्हतं. तेव्हा ती म्हणते परत कंपेअर?
तेव्हा तो म्हणतो हो कम्पेअरच करतोय असं म्हणून तो लाईट्स बंद करतो आणि झोपतो. संजना पुन्हा रागातच लाईट्स चालू करते, अनिरुद्धला त्रास देत असते. अनिरुद्ध काहीच बोलत नाही, तो तोंडावर पांघरून घेतो आणि झोपी जातो. इकडे गप्पा मारत मारत यश आणि आरोही हे दोघेही आईस्क्रीमच्या गाडीजवळ आलेले असतात. तेव्हा तेथे गेल्यानंतर दोघेही म्हणतात की आता आईस्क्रीम खायची आहे, पण आता आरोही म्हणते आपण एक छान गेम खेळूयात, म्हणजे लग्नानंतर आपण काय काय करणार आहोत हे जरा खिडकीतून डोकावून पाहूयात, भविष्यकाळात नक्की काय होणार. त्यावेळी ठीक आहे असं आता यश म्हणतो, प आपण दोघांनीही या प्रश्नांची उत्तरं द्यायची. तेव्हा लग्नानंतर तुला कुठे राहायला आवडेल असं आता आरोही विचारू लागते. त्यावेळी यश म्हणतो मला फक्त समृद्धीत राहायला आवडेल. त्यावेळी आरोही म्हणते समृद्धीत देखील राहायला आवडेल, परंतु त्यापेक्षा जास्त तेथे समुद्राजवळ राहायला आवडेल, कारण तेथे एक आपलं छोटंसं घर असावं, त्या लाटांच्या आवाजाने मला शांत झोप लागेल, कारण तेथे कुणीही नसलं ना तरी माझ्याबरोबर समुद्र असेल आणि तू असेल, त्याचबरोबर लाटांच्या आवाजाने मला शांत झोपही येईल, म्हणून मला समुद्रावर राहायला नक्कीच आवडेल आणि तेथे एक माझ्या नावाची बोटसुद्धा असावी असं मला वाटतं. यश म्हणतो तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मग नंतर यश विचारतो आरोही तुला लग्न खरंच आश्रमामध्ये करायचं आहे का? त्यावेळी ती म्हणते हो मला आश्रमातच करायचं आहे, का तुला नाही आवडणार का? तेव्हा तो म्हणतो आता तुझी प्रत्येक आवडीची गोष्ट माझ्या आवडीची होणार आहे, मला नक्कीच आवडेल गं, पण घरच्यांना नाही आवडलं तर? आजी बाबा त्याचबरोबर कदाचित सर्वांनाही. ती विचारते तुला आवडेल का ते अगोदर सांग. तेव्हा यश म्हणतो हो आवडेल ना. आरोही म्हणते मला दुसरा कुणाचाच विचार करायचा नाही, तुला आवडेल ना, मग माझी काहीही हरकत नाही. यश म्हणतो मला कुठेही तुझ्या गळ्यात मंगळसूत्रच घालायचं आहे, कारण तू माझ्या सोबतीला असणार आहे. तेव्हा तो आरोहीला जवळ घेतो आणि तिला मिठी मारतो. त्यावेळी आरोही म्हणते मग आपण आईस्क्रीम खायचं का आता? तेव्हा तो विचारतो एवढ्या थंडीमध्ये आईस्क्रीम? ती म्हणते हो मला खायचं आहे पण. तेव्हा ही काही थंडी आहे का? मुंबईतली थंडी थंडी नसते कधी, आणि हा हिवाळा वाटतोय का तुला मुंबईमध्ये? असं आरोही विचारते. यश म्हणतो हो मला वाटतोय. तेव्हा ती म्हणते तुला काहीही वाटू दे, मला आईस्क्रीम खायचं आहे. यश लगेच तिच्यासाठी आईस्क्रीम घेऊन येतो. आता ती पटापट ती आईस्क्रीम खाऊ लागते. यश मात्र खूप प्रेमाने तिच्याकडे आता पाहू लागतो, तिच्यावरून नजर हटवत नाही. आरोही म्हणते अरे खा ना थोडीशी, पण तो नाहीच म्हणतो. तरीही ती त्याला आता आईस्क्रीम त्याला खाण्यासाठी खूप फोर्स करते, पण यश खातच नाही. तो तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. आरोही आता आईस्क्रीम एकदम एन्जॉय करत असते. मित्रांनो पुढील भागामध्ये आशुतोष म्हणतो मनूला आपल्याला डे केअरमध्ये पाठवायचं आहे ना, बरं ठीक आहे मी तिला डे केअरमध्ये घेऊन जातो. मनू आता खूपच खुश होते, पटकन तयार होऊन देखील येते. त्यावेळी तो म्हणतो मी मायाच्या डे केअरमध्ये तुला घेऊन जाणार नाही आहे. त्यावेळी ती म्हणते जर तिकडे तू घेऊन जाणार नसेल ना तर मला कोणत्याच दुसऱ्या डे केअरमध्ये जायचं नाही आहे.
त्यावेळी तुझ्याशी माझी आता कट्टी असेल असं मनू म्हणते आणि रूममध्ये जाऊन स्वतःला कोंडून घेते. त्यानंतर आता तिने कोंडून घेतल्यानंतर तेथे माया येते तर सुलेखाताई म्हणतात ती दार उघडत नाहीये, प्लीज माया काहीतरी कर. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.